पृथ्वीवरच्या कमीत कमी म्हटला तर 20 करोड आणि जास्तीत जास्त म्हटला तर 100 करोडपेक्षा जास्त लोकांना त्यांची घरं सोडावी लागणार आहेत. वेदर म्हणजे काय? आत्ता आपल्यासमोर जे आहे ते म्हणजे वेदर. पण हाच वेदर जर आपण शेकडो वर्षांसाठी जर आपण फॉलो केलो गेलो, हजारो वर्षांसाठी जर आपण फॉलो केलो गेलो, तर त्याला म्हणायचं क्लायमेट. क्लायमेट चेंजला बरीच लोकं कन्फ्यूज करतात वेदर चेंज. पण आता सिच्युएशन अशी झालेली आहे की 1.5 डिग्री सेल्सिअसचा मार्क आपण ऑलरेडी क्रॉस केलेलो आहे 2023-24मध्ये. नेट झिरो म्हणजे काय की मी जितकं कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर सोडतोय तितकंच कार्बन डायऑक्साईड आपण शोषून पण घेतोय. मग यासाठी दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक म्हणजे कार्बन डायऑक्साईड बाहेर आपण जे उत्सर्जित करतोय याचं प्रमाण कमी झालं पाहिजे आणि दुसरं म्हणजे आपण जे ॲब्झॉर्ब करतोय याचं प्रमाण वाढलं पाहिजे. आणि हे 2050मध्ये याचं कंप्लीट आपण इक्विलिब्रियममध्ये आणलं पाहिजे. त्याला म्हणायचं आपण नेट झिरो. जास्तीत जास्त देश असे आहेत ज्यांचं कार्बन एमिशन अजून वाढतच चाललं आहे, फॉर एक्झाम्पल इंडिया, चायना. आणि मिथेनचा ग्रीन हाऊस इफेक्ट कार्बन डायऑक्साईडपेक्षा 86 पटीनं जास्त आहे. आणि मिथेन हायड्रेट्समध्ये जितकं कार्बन स्टोर्ड आहे तितकं पृथ्वीवरती लँड सरफेसवरती कुठंच नाही आहे. जर टेम्परेचर वाढलं तर मिथेन हायड्रेट्स रिलीज होऊ लागतात. जर मिथेन हायड्रेट्स रिलीज झाले तर टेम्परेचर इतकं फास्ट वाढू शकतं, इतकं फास्ट वाढू शकते ज्याचा आपण अंदाज पण लावू शकत नाही.
नमस्कार, Charcha Dhig चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तसा विषय खूप जुना आहे, पण तो तर जरा गंभीर होत चालला आहे. त्यामुळे आपण एका नवीन विषयावर आणि नव्यानं काही गोष्टी समजून घ्यायसाठी प्रयत्न करणार आहोत. आपला विषय आजचा आहे climatechange आणि आपण तो चर्चा करणार आहोत आमचे एक मित्र आहेत स्वप्नील पोतदार यांच्यासोबत, जे स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत, वकील आहेत, त्याचबरोबर ते ॲथलीट देखील आहेत आणि त्यांचं पर्यावरण, climatechange या सगळ्या विषयांवर खूप चांगलं काम आहे. ॲक्टिव्हिजम करतात त्या सगळ्या गोष्टींवर, प्रबोधन करतात वेगवेगळ्या भागात जाऊन. तर आज आपण स्वप्नील पोतदार यांना भेटणार आहोत. नमस्कार.
रोहित.
मला पहिल्यांदा तुमच्याबद्दल माहिती सांगा. तुमची शाळा, तुम्ही ज्या गावात राहता इथून शाळा, तुमचं कॉलेज, शिक्षण, एज्युकेशनबद्दल, तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल थोडी माहिती सांगावी.
तर रोहित, मी पण तुमच्यासारखं मिरजमध्येच लहानाचा मोठा झालो आहे. मी इयत्ता 6वीपर्यंत न्यू इंग्लिश स्कूलमध्ये होतो. 7वी ते 10वी माझं शिक्षण आयडियल इंग्लिश स्कूल मिरज येथे झालं. त्यानंतर ना 11वी 12वीला मी कोल्हापूरला विवेकानंद कॉलेजला होतो आणि त्यानंतर तिथून पुढचं शिक्षण जसे की BCA, MCA हे माझं भारती विद्यापीठमध्ये झालं आहे आणि त्यासोबतच लॉ देखील माझं भारती विद्यापीठ न्यू लॉ कॉलेज सांगली येथे झालेलं आहे.
बरं, आणि मग हे आता तुमचं तसं टेक्निकल अभ्यास आहे सगळा, सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणा किंवा कायद्याचा अभ्यास, वकील जे तुम्ही लॉ केलं पूर्ण, तर त्या सगळ्या विषयांमध्ये हा climatechange ह्या विषयावरचा अभ्यास कसा वाढला आणि तुमची इकडच्या बाजूची ओढ कशी वाढली या विषयाबद्दल?
तर अगदी लहान असल्यापासूनच आम्ही लहानपणी टीव्हीवरती जास्तीत जास्त डिस्कवरी, नॅशनल जॉग्राफिक हे सगळे प्रोग्रॅम्स आम्ही बघायचो आणि कसं व्हायचं की तर कसं आहे रोहित, लहान असल्यापासूनच आमचा जास्तीत जास्त फोकस हा डिस्कवरी, नॅशनल जिओग्राफिक या चॅनल्सवरती असायचा आणि त्या वयापासूनच आम्हाला एन्व्हायरमेंट म्हणजे काय आहे, पृथ्वी, स्पेस, ॲस्ट्रोफिजिक्स या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट हळूहळू निर्माण होत गेला होता. पण जसं जसं आमचं वय वाढत गेलं तसं तसं मला समजत गेलं की हा नेमकं ग्लोबल वॉर्मिंग, climatechange हे नेमकं विषय काय आहेत, हे किती गंभीर आहेत. आणि मी हा विषय गेली 15 वर्ष झाले फॉलो करतो आहे आणि गेल्या 15 वर्षात मी काय काय याच्यामध्ये डेव्हलपमेंट्स होत आहेत हे बघतो आहे आणि त्याच्यामध्ये किती हा प्रॉब्लेम्स, एवढे सगळे डेव्हलपमेंट्स होत आहेत असं वाटूनही हा प्रॉब्लेम किती सिव्हिअर होत चालला आहे हे मी माझ्या डोळ्यासमोर बघतो आहे आणि ते बघत असल्यामुळं माझा विषय जसं वय वाढेल तसा अजून जास्त गंभीर होत गेला आहे आणि आता माझा पूर्ण फोकस या विषयावरती असल्यासारखंच आहे.
क्लायमेट चेंजबद्दल तुम्ही जवळजवळ मला वाटतं 15 वर्ष ह्या गोष्टीचा अभ्यास करताय. म्हणजे लहानपणापासून तुम्ही डिस्कवरी बघ किंवा जिओ नेट वगैरे अशा ज्या चॅनल्स बघ टीव्हीवर, हे चांगली गोष्ट आहे खरं तर की ह्या गोष्टीची तुम्हाला त्यातून आवड निर्माण झाली आणि तुझा अभ्यास केला. तर आता मला असं वाटतं की तुम्ही हे सांगावं की climatechange हा विषय किती गंभीर आहे. म्हणजे मुळात पहिला climatechange म्हणजे काय? म्हणजे, आजचा पाऊस उद्या पडला म्हणजे climatechange असं होतं की एक वेळेस दुष्काळ पडतो आणि एक वर्ष पाऊस खूपच जास्त महापुरासारखा पाऊस पडतो, असं काहीतरी आपल्याकडे चालू आहे. तर त्याला म्हणजे climatechange म्हणजे एक्झॅक्ट climatechange म्हणजे काय, म्हणजे काय?
तर मी आपल्या दर्शकांना सांगू इच्छितो की बऱ्याच लोकांना वेदर आणि क्लायमेट ह्या दोन गोष्टींमधला फरक माहीत नाही आहे. वेदर म्हणजे काय? आत्ता आपल्यासमोर जे आहे ते म्हणजे वेदर. पण हाच वेदर जर आपण शेकडो वर्षांसाठी जर आपण फॉलो केलो गेलो, हजारो वर्षांसाठी जर आपण फॉलो केलो गेलो तर त्याला म्हणायचं क्लायमेट. तर वेदर म्हणजे आपल्या जे समोर आहे, क्लायमेट जे बऱ्याच वर्षांसाठी त्या एरियाचं जे वातावरण जसं आहे त्याला म्हणजे म्हणायचं आपण क्लायमेट. मग क्लायमेट चेंजला बरीच लोकं कन्फ्यूज करतात वेदर चेंज. मग तो वेदर आणि क्लायमेटमधला हा फरक आहे. मग आता दर्शकांना मी सांगू इच्छितो की आपल्याला एक कन्सेप्ट समजणे महत्त्वाची आहे, ती म्हणजे green house effect. Green house इफेक्टमध्ये काय होतं आहे की आपण मानवनिर्मित उत्सर्जित कार्बन डायऑक्साईड किंवा मिथेन वायू जर आपण ॲटमॉस्फिअरमध्ये म्हणजे पृथ्वीचा जो वरचा थर आहे हवेचा याच्यामध्ये जर आपण उत्सर्जित करत गेलो तर ते काय होतं आहे की सूर्यापासून पडणारा जो प्रकाश आहे तो त्याच्यामध्ये ट्रॅप होतो आहे, अडकून राहतो आहे. त्यामुळं ते हवेचं जे तापमान आहे ते तापमान वाढत जातं आहे आणि पूर्ण पृथ्वीवरती तो ग्रीन हाऊस इफेक्ट दिसून येतो, जेणेकरून तापमान वाढते, ज्याला आपण म्हणतोय ग्लोबल वॉर्मिंग. आजपर्यंत याला आपण ग्लोबल वॉर्मिंग म्हणायचो, पण अलीकडच्या काही दशकांमध्ये ग्लोबल वॉर्मिंग ही जी टर्म आहे ही आपल्याला थोडीशी कमी वाटते. कारण ग्लोबल वॉर्मिंग होते म्हणजे पूर्ण पृथ्वीवरती फक्त तापमानच वाढतंय असं समजू लागलं, पण तसं नाही आहे.
आपल्या पूर्ण क्लायमेटमध्ये तो फरक पडत जातो आहे आणि त्यामुळं आपण आता याला नवीन नाव दिलेलं आहे climatechange. आणि मागच्या 30 वर्षात जवळपास आपण ग्लोबल वॉर्मिंग सोडून आता याला climatechange म्हणतोय, कारण फक्त याच्यामध्ये तापमान वाढ होत नाही आहे, तर पूर्ण पृथ्वीचं हवामानच बदलत चाललं आहे.
याचे काय परिणाम, म्हणजे आता आपण भारताचा विचार करायला गेला तर तुम्हाला इथं काय परिणाम दिसत आहेत या climatechange आपल्याकडं? म्हणजे लोकांना तुम्ही आता म्हणला की मी बघतोय, रोज बघतोय, काही गोष्टी तुम्हाला दिसतात असं तुम्ही म्हणला, मगाशी म्हणला बोलताना इंट्रोडक्शन करताना, तुम्हाला काय वाटतं भारतात काय परिणाम दिसतात या climatechange?
तर मी लहान असल्यापासून ज्यावेळेस मी हा विषय फॉलो करत आलो आहे, तर आम्हाला अभ्यासात आपल्या जिओग्राफीच्या पुस्तकामध्ये होतं की प्री इंडस्ट्रियल लेवल म्हणजे इंडस्ट्रीज यायच्या अगोदरपासून आत्तापर्यंत क्लायमेटमध्ये किती तापमान वाढलेलं आहे, ग्लोबल वॉर्मिंग किती झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला टेक्स्टबुकमध्ये होतं 0.7 डिग्री सेल्सिअस तापमान वाढलेलं आहे काय. तर तेव्हापासून मी हा विषय फॉलो करत आलो आहे आणि अलीकडच्या काही वर्षांपूर्वीपर्यंत आपलं 10 वर्षापूर्वीपर्यंत आपलं टेम्परेचर वाढलं होतं 1.2 डिग्री सेल्सिअस. <clears throat> तर मी आता सांगू इच्छितो की हा 1.2 डिग्री सेल्सिअस हे तुमचं ACचं टेम्परेचर 1-2 डिग्री वाढवलं किंवा कमी केलं हा तो टेम्परेचर नाही आहे. 1.2 म्हणजे पूर्ण पृथ्वीवरती आणि पूर्ण पृथ्वीवरचं ॲव्हरेज टेम्परेचर हे जवळपास 15 डिग्री सेल्सिअसच्या आसपासच आहे. आणि मानव जेव्हापासून पृथ्वीवरती आहे आणि आयस एज पण मी इन्क्लूड करतो त्याच्यामध्ये, पण त्याचा इतका मोठा फरक पडत नाही आहे जितका हा अँथ्रोपोजेनिक म्हणजे मानवनिर्मित हा जो हवामान बदल आहे याचा हा फरक पडतो आहे. पण आता हा विषय इतका गंभीर झाला आहे मी असं का म्हणतोय, तर त्याचं कारण आहे पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंट. 2015मध्ये आपल्याला ऑलरेडी माहीत होतं की हा विषय आता हातातून निघून गेलेला आहे आणि आपल्याला याच्यावरती अत्यंत गांभीर्यानं काम करायचं गरज आहे. आणि 2015मध्ये 194 देश एकत्र आले, 194 देश एकत्र आले आणि त्यांनी ठरवलं की आता याच्यावरती काम करायचं आहे. आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की काही पण करून आपल्याला 1.5 डिग्री सेल्सिअसच्या आत टेम्परेचर रोखून धरायचं आहे आणि जर जास्तीत जास्त वाढूनच जरी गेलं तरी 2 डिग्रीच्या आत आपल्याला कंट्रोल करायचं आहे. तर 1.5 डिग्रीचं टार्गेट त्यांनी ठेवलं होतं 2050साठी आणि 2 डिग्रीचं टार्गेट ठेवलं होतं 2100 सालासाठी, 2100 2100 ADसाठी. पण आता गंमत अशी झालेली आहे आणि की पण आता सिच्युएशन अशी झालेली आहे की 1.5 डिग्री सेल्सिअसचा मार्क आपण ऑलरेडी क्रॉस केलेलो आहे 2023-24मध्ये. जे टार्गेट आपण ठेवलं होतं 2050साठी ते टार्गेट आपण ऑलरेडी क्रॉस केलं 2023-24मध्ये. 2023मधल्या 80%पेक्षा जास्त दिवसांमध्ये ग्लोबल टेम्परेचर 1.5 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त होतं आणि 2024मधला प्रत्येक दिवस 1.5 डिग्री सेल्सिअसच्या वरती होता.
मग आता समजून घ्यायला पाहिजे नेमकं पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंटमध्ये झालं आहे काय. तर पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंट ज्यावेळेस झाली त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं की कार्बन डायऑक्साईडमुळे टेम्परेचर वाढतं आहे आणि ते आपल्याला कंट्रोल करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपल्याला काही टार्गेट्स दिले होते, जसे की 2050मध्ये आपल्याला नेट झिरो अटेंड करायचं आहे. नेट झिरो म्हणजे काय की मी जितकं कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर सोडतोय तितकंच कार्बन डायऑक्साईड आपण शोषून पण घेतोय. मग यासाठी दोन गोष्टी केल्या पाहिजेत. एक म्हणजे कार्बन डायऑक्साईड बाहेर आपण जे उत्सर्जित करतोय याचं प्रमाण कमी झालं पाहिजे आणि दुसरं म्हणजे आपण जे ॲब्झॉर्ब करतोय याचं प्रमाण वाढलं पाहिजे. काय आणि हे 2050मध्ये ह्याचं कंप्लीट आपण इक्विलिब्रियममध्ये आणलं पाहिजे, त्याला म्हणायचं आपण नेट झिरो. आणि 2050मध्ये जर नेट झिरो करायचं असेल तर 2030साठी त्यांनी एक टार्गेट दिलं होतं, ते म्हणजे 46%, 46% आपल्याला कार्बन एमिशन्स कट करायचे आहेत 2030मध्ये. तर ज्यावेळेस पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंट झाली तर त्यानंतरनं प्रत्येक देशांनी NDCs ठरवले, म्हणजे नॅशनली डिसायडेड कॉन्ट्रीब्युशन्स. म्हणजे प्रत्येक देशाने ठरवलं होतं की मी आता एवढं करणार आहे, प्रत्येक देशाने मी आता एवढं करणार आहे जेणेकरून आपलं क्लायमेट चेंज कंट्रोल येईल. आणि कारण कसं आहे, ग्लोबल ट्रेड पूर्ण कॉम्प्लेक्स आहे. भारत, चायना, USA सगळ्यांचं एकमेकांबरोबर ट्रेड खूप खूप कॉम्प्लेक्स आहे आणि त्यामुळं त्यासाठी काही 1-2 वर्ष केल्याने प्रत्येकाने ठरवलं की आपल्याला मी काय करू शकतो जेणेकरून क्लायमेट चेंज कंट्रोलमध्ये येईल. आणि आता ते सगळे NDCs follow जरी झाले असते, आता ही सगळ्यात शॉकिंग गोष्ट आहे, ही सगळे NDCs follow जरी झाले असते तरी आता 2025मध्ये फॉलो जरी झाले असते तरी त्याच्यामुळं कार्बन एमिशन्स कंट्रोल होणार होते फक्त 2.6%. करायचं आहे 46%, म्हणजे निम्म कंप्लीट करायचं आहे आणि आपण करतोय 2% कमी, आणि ते 2% पण फॉलो होत नाही. ते 2% पण फॉलो होत नाही. जास्तीत जास्त देश असे आहेत ज्यांचं कार्बन एमिशन अजून वाढतच चाललंय, फॉर एक्झाम्पल इंडिया, चायना.
तुम्ही मगाशी म्हणला की इंडस्ट्रियलिझम हे गोष्ट वाढल्यानंतरचं आकडा वाढत गेला खूप, 0.7 काहीतरी होता आणि ते आपल्याला 1.5पर्यंत 2023पर्यंतच वाढला तो.
वाढला हां
तर मग आता हे इंडस्ट्रियलायझेशन किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर आपण टाळल्या किंवा म्हणा हे केल्या तर आता आपण जे काही देशात आपल्याकडं 150 कोटी लोकसंख्या आहे, बाहेरचं म्हणजे टोटल जगात म्हणायला गेलं तर जवळजवळ 8 अरब लोक आहेत, इतके लोक, ह्या लोकांचं उदरनिर्वाहासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या असतात, त्यांचं एम्प्लॉयमेंट जनरेट व्हायसाठी वगैरे इंडस्ट्री महत्त्वाच्याच असतात.
आहे.
तर त्यांनी काय करावं, म्हणजे त्यांनी इंडस्ट्री ठेवायच्याच नाहीत असं तर म्हणू शकत नाही आपण, ठेवलं तर पाहिजेत, त्याला पर्याय काय करू शकता तुम्ही?
तर आपण इंडस्ट्रियलायझेशन, एम्प्लॉयमेंट या विषयावरती येऊच, पण त्याच्या अगोदर आपल्याला अजून एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की 1.5 डिग्री सेल्सिअस हा इतका क्रिटिकल मार्क का मानला जातो, कारण 1.5 डिग्रीच्या आतच का कंट्रोल करायचा हे पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंट का म्हणत होते, तर त्याचं कारण असं आहे की 1.5 डिग्री सेल्सिअस नंतर ना नेचरमध्ये आपोआपच असे काहीतरी फीडबॅक सायकल सुरू होतात.
फॉर एक्झाम्पल, आता बर्फाचा रंग काय आहे? पांढरा. पांढरा रंग काय करतोय? हीट रिफ्लेक्ट करतोय. ठीक आहे. हीट रिफ्लेक्ट केलं की काय होतंय? टेम्परेचर कमी राहते. पण आता आपण क्लायमेटमध्ये, आपल्या ॲटमॉस्फिअरमध्ये जर आपण कार्बन डायऑक्साईड सोडलो तर टेम्परेचर काय होणार? वाढणार. ग्लोबल वॉर्मिंग होणार, जसं आपण आता बघितलो. ग्लोबल वॉर्मिंग झाल्यानंतर काय होणार? आईस मेल्ट होणार. आईस मेल्ट झाल्यानंतर त्याच्या खालची सतह बाहेर दिसणार. त्याचा कलर काय असतो? डार्क. डार्क कलर काय करते? हीट ॲब्झॉर्ब करते. हीट ॲब्झॉर्ब केलं की काय होणार? टेम्परेचर अजून वाढणार. टेम्परेचर वाढलं की काय होणार? अजून आईस मेल्ट होणार. एक फीडबॅक सायकल सुरू झाला. मग
पण हे आता हे तुम्ही जे आता आईस मेल्टवाले सांगितला, हे काही आता आपण न्यूजला वगैरे वाचतो की हे आता होतं, पण ह्याचा इम्पॅक्ट इतका फास्ट होईल आणि आता हे ते 2050 किंवा 2100 शतक तुम्ही पूर्ण होईल असं म्हणताय, तर त्याचा इतका फास्ट इम्पॅक्ट होऊन आता ह्याचा परिणाम काही होत आहे?
आता सध्या आपण सायन्सने जितकं आपण ऑब्झर्व केलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला असे 20 फीडबॅक सायकल्स दिसून आले आहेत. आता हा मी तुम्हाला आईसचा जो सांगितला अल्बिडो इफेक्ट म्हणतात, हा एकच फीडबॅक सायकल मी तुम्हाला सांगितलं आहे. असे बरेच बरेच फीडबॅक सायकल्स आहेत. तर 1.5 डिग्री सेल्सिअस जे पॅरिस क्लायमेट ॲग्रीमेंटमध्ये ठरवलं होतं, हा मार्क इतका सिरियस का आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे. तर कसं होतं की 1.5 डिग्री सेल्सिअस नंतर काही फीडबॅक सायकल्स ॲक्टिवेट होतात आणि ते फीडबॅक सायकल्स इतके सिरियस आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला अवेअरनेसच अजिबात नाही आहे. एक फीडबॅक सायकल मी तुम्हाला आता सांगतो की ज्यावेळेस बर्फ असते पृथ्वीवरती, बर्फचा कलर असतोय पांढरा. पांढरा रंग काय करतोय? हीट रिफ्लेक्ट करतोय. हीट रिफ्लेक्ट करतोय, त्यामुळे ते बर्फ थंड राहते. पण आता माणसानी कार्बन डायऑक्साईड जे आपण हवेमध्ये सोडतोय त्याच्यामुळे काय होतं? Global warming. Global वॉर्मिंगमुळे काय होतं? बर्फ मेल्ट होणार. बर्फ मेल्ट झाली की त्यातली डार्क सरफेस बाहेर येणार. डार्क सरफेस बाहेर आली तर डार्क टेम्परेचर ॲब्झॉर्ब करणार. टेम्परेचर ॲब्झॉर्ब केलं तर तापमान अजून वाढणार. तापमान अजून वाढलं तर बर्फ अजून मेल्ट होणार. एक सायकल सुरू झाली आणि मग त्यावेळेस बर्फ अजून मेल्ट झालं की तापमान अजून वाढणार आणि ती एक सायकल सुरू झाली. असे बरेच अजून सायकल्स आहेत. जसं की अजून एक सायकल मी तुम्हाला सांगतो परमाफ्रॉस्टचा. परमाफ्रॉस्ट म्हणजे काय असते की अशी जमीन ज्याच्यामध्ये ती कायमचीच फ्रोझन असते. ती कायमची जी फ्रोझन जमीन असते त्याच्या खाली बरेच मिथेन वायू पूर्ण ट्रॅप्ड असतोय त्या जमिनीमध्ये. ज्यावेळेस परमाफ्रॉस्ट मेल्ट होतोय त्यावेळेस मिथेन हवेला एक्सपोज होतोय आणि मिथेनचा ग्रीन हाऊस इफेक्ट कार्बन डायऑक्साईडपेक्षा 86 पटीनं जास्त आहे काही दशकांमध्ये बघितलं तर. आणि 100 वर्षाच्या कालावधीमध्ये जर बघितलं तर मिथेन हा कार्बन डायऑक्साईडपेक्षा 26 पटीनं जास्त घातक आहे. मग तो परमाफ्रॉस्ट ज्यावेळेस मेल्ट होतो त्यावेळेस मिथेन बाहेर पडतोय. मिथेन बाहेर पडले की टेम्परेचर वाढलं, टेम्परेचर बाहेर वाढलं की परमाफ्रॉस्ट अजून मेल्ट झाला, परमाफ्रॉस्ट अजून मेल्ट झाला की मिथेन अजून बाहेर पडला. आणि त्या परमाफ्रॉस्टमधून इतकं बाहेर मिथेन पडू शकते जे आपण मानव ठरवला तरी पण आपण तेवढं निर्माण करू शकत नाही. तसाच अजून एक उदाहरण आहे पीटलँड्सचा. पीटलँड म्हणजे जे दलदल तुम्ही पिक्चरमध्ये मॅन वर्सेस वाईल्डमध्ये वगैरे कधीतरी बघितलं असशील, तर त्या दलदलच्या खाली जे आहे ते पूर्ण मिथेन तिथं पूर्ण ट्रॅप्ड आहे. ज्यावेळेस पीटलँड्स आपण क्लिअर करतोय त्यावेळेस त्याच्या खालची मिथेन परत बाहेर पडते. मग तो मिथेन बाहेर पडला, परमाफ्रॉस्टसारखं तिथे एक परत सायकल सुरू होतोय. मिथेन बाहेर पडला, टेम्परेचर वाढलं, पीटलँड्स ड्राय झाले, त्यानंतर ना अजून मिथेन बाहेर पडलं, तिथे एक सायकल सुरू झाला. असे बरेच सायकल्स आहेत. जसं की आता तुम्ही जर ओशन्सबद्दल जर बोलला तर ओशनमध्ये अजून एक सायकल तयार होतो आहे. ज्यावेळेस टेम्परेचर वाढतं आहे त्यावेळेस वॉटर वेपर वाढतं आहे आणि water vapour itself is a green house gas. Water vapour स्वतः ग्रीन हाऊस ट्रॅप करायचं काम करतो आहे. त्यामुळे वॉटर वेपर वाढलं, टेम्परेचर वाढलं, टेम्परेचर वाढलं, अजून वॉटर वेपर वाढले, अजून वॉटर वेपर वाढले, अजून टेम्परेचर ट्रॅप झालं.
पण वॉटर वेपर्स तर हे आपल्या सायकल म्हणजे एन्व्हायरमेंटल सायकलचा एक भागच आहे ना. म्हणजे पाऊस पडणं वगैरे आपण लहानपणापासून शिकत आलो की वेपर्स वाढले तर ते वर ढग जमा होतात, पाणी जमतं, मग ते सायकल दाखवली गेली, आपण सायन्समध्ये शिकलोय, मग ते कसं काय ह्या सगळ्या गोष्टींमध्ये?
तो सायकलचा एक भाग आहे आणि आपण ज्यावेळेस मान्सूनबद्दल डिस्कस करू त्यावेळेस मान्सूनकडं आलं की आपण ह्या वॉटर वेपर च्या पॉईंटला आपण परत आपण व्हिजिट करू शकतोय. आपण आता ओशन्समध्ये जर बघितलं तर ओशन्सची कार्बन कॅरिंग कॅपॅसिटी असते. कार्बन कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे काय की ओशन नेमकं किती टेम्परेचर ॲब्झॉर्ब करू शकतोय. आणि आता पृथ्वीवरती जे टेम्परेचर आपण जे वाढवतोय त्यातलं 91% तर फक्त ओशन्सच ॲब्झॉर्ब करतात. मग आता ज्यावेळेस टेम्परेचर बाहेरचं वाढलं तर ओशनची कार्बन कॅरिंग कॅपॅसिटी कमी होते. ओशनची कार्बन कॅरिंग कॅपॅसिटी कमी झाली तर हवेमध्ये कार्बन अजून ट्रॅप होते, त्याच्यामुळे अजून टेम्परेचर वाढणार आणि अजून टेम्परेचर वाढलं तर ओशन्स अजून कमी टेम्परेचर ॲब्झॉर्ब करणार. आणि थोडंसं ओशनमधून खाली आला तर कोरल रीफ्स आहेत. कोरल रीफ्स जे तुम्ही जिंदगी ना मिलेगी दोबारा वगैरे अशा पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असणार. कोरल रीफ्स हे कार्बन डायऑक्साईड पण ॲब्झॉर्ब करतात, मिथेन पण स्टोअर करून असतात. ज्यावेळेस टेम्परेचर वाढते ओशन्सचं तर कोरल रीफ पाण्यामध्ये जगू शकत नाही, कोरल रीफ मरू लागतोय. ज्यावेळेस कोरल रीफ मरतोय तर तो ॲब्झॉर्ब केलेला कार्बन डायऑक्साईड, कार्बन जे काही कंटेंट असेल तो परत रिलीज करणार. रिलीज केला, टेम्परेचर वाढलं, टेम्परेचर वाढलं, कोरल रीफ्स मेले, तिथे एक सायकल सुरू झाला. आता प्रत्येक कंपाऊंड जो आहे तो प्रत्येक टेम्परेचरला स्टेबल नसतोय. कोरल रीफ्सपासून जर तुम्ही अजून थोडंसं खाली आला तर ओशनच्या फ्लोअरवरती मिथेन हायड्रेट्स असतात आणि मिथेन हायड्रेट्समध्ये जितकं कार्बन स्टोर्ड आहे तितकं पृथ्वीवरती लँड सरफेसवरती कुठंच नाही आहे. जर टेम्परेचर वाढलं तर मिथेन हायड्रेट्स रिलीज होऊ लागतात. जर मिथेन हायड्रेट्स रिलीज झाले तर टेम्परेचर इतकं फास्ट वाढू शकतं, इतकं फास्ट वाढू शकते ज्याचा आपण अंदाज पण लावू शकत नाही. आणि या कुठल्याच गोष्टीचा आपल्याला कॉमन मॅनला आपल्याला आणि या कुठल्याच गोष्टीचा आपण कॉमन मॅनला या गोष्टीबद्दल माहीतच नाही आहे. आणि ही माहिती आपल्यापासून मुद्दाम झाकून ठेवली जाते, कारण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी अजून तुम्हाला मानवनिर्मित CO2, methane ह्या गोष्टींबद्दल मी अजून सांगितलंच नाही आहे.
मी तेच स्पष्ट करणार होतो की हे तुम्ही जे सांगताय हे सगळे निसर्गाचाच भाग आहे.
हां,
आता म्हणजे हा निसर्गावर होणारा जो सगळा परिणाम बघितला आपण, तो हा कुठं ना कुठं तरी आपण तयार केलेल्या CO2 gases वगैरे ह्या सगळ्यांमुळे होतेल परिणाम दिसतोय. म्हणजे आपण नकळत काही म्हणजे मानवनिर्मित जे काय असेल ते नकळत काही लोक झालं, पण इतका भयानक परिणाम ह्या गोष्टी दिसून येतोय, तर आता मानवी जीवनावर ह्या सगळ्या गोष्टीचा काय परिणाम होत असेल?
अगदी बरोबर बोललात तुम्ही रोहित. थोडक्यात कसं आहे की आपण माणसाने जे CO2 वगैरे निर्माण करतोय, आपण एक असा दानव जागा केला आहे आणि तो दानव किती मोठा आहे याचा आपल्याला अंदाज पण नाही आहे. आता याच्यावरती मानवा व आपल्या ह्युमन सिव्हिलायझेशनवरती जर काही परिणाम पडत आहे असं जर तुम्ही विचारत असेल तर तुम्हाला सांगतो की एक्स्ट्रीम वेदर इव्हेंट्स हा जो प्रकार आहे हा वाढत जाणार, हीट वेव्ज मोठ्या होत जाणार, सी लेवल्स वाढत जाणार आणि लोकांना डिस्प्लेस करावं लागेल. आता एक छोटंसं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तरी भारताचा जर आपण भाग घेतला त्याच्यामुळे आता एक तुम्हाला छोटं उदाहरण द्यायचं झालं तर तुम्ही भारताचा भाग बघा. जो नॉर्थ इंडिया आहे हा जास्तीत जास्त डिपेंड करतो आहे ग्लेशियर्सवरती. नॉर्थ इंडियामधले जे काही नद्या आहेत त्या, जर ग्लेशियरमध्ये बर्फ असेल तर नद्यांमध्ये पाणी आहे, जर टेम्परेचर वाढलं तर ग्लेशियर्स मेल्ट होणार, ग्लेशियर्स मेल्ट झाले तर पुढच्या काही वर्षांमध्ये नॉर्थ इंडियामध्ये फ्लडिंग किंवा पूर यायचं प्रमाण हे वाढणार आणि त्यानंतर ज्यावेळेस ग्लेशियर्स पूर्ण मेल्ट होतील त्यावेळेस नद्या पूर्ण सुकल्या जाणार. मग ज्या सांगा मला ते करोडो लोकं काय करतील जे तिथं राहतात. साऊथ इंडियामध्ये जर तुम्ही बघितला तर साऊथ इंडियामध्ये नद्यांमधलं पाणी असेल किंवा शेती असेल हे सगळं पूर्ण डिपेंड करतं आहे मान्सूनवरती. आता मान्सून कसं काम करतो आहे तर टेम्परेचर, प्रेशर आणि ह्युमिडिटी या तीन गोष्टींवरती. या तीन गोष्टींमधले एक जरी गोष्ट थोडीशी जरी हलली तरी मान्सून पूर्ण आपला हलतोय. मग मला सांगा नॉर्थ इंडियामध्ये आणि साऊथ इंडियामध्ये पाण्याचा किती मोठा प्रॉब्लेम होणार आहे भविष्यात. आणि अंदाज तुम्हाला सांगतो 2050पर्यंत पृथ्वीवरच्या कमीत कमी म्हटला तर 20 करोड आणि जास्तीत जास्त म्हटला तर 100 करोडपेक्षा जास्त लोकांना त्यांची घरं सोडावी लागणार आहेत आणि त्याच्यामध्ये कदाचित तुमचं आणि आमचं नाव पण असणार आहे 2050पर्यंत. आणि 2050 तेवढंच लांब आहे 2025पासून जेवढं 2025पासून 2000 साल लांब आहे. तुम्ही आठवून बघा कहो ना प्यार एक पिक्चर कधी आला होता, तेव्हापासून आत्तापर्यंत जे अंतर आहे तेवढंच अंतर 2050 आपल्यापासून लांब आहे. आणि तेवढ्या अंतरामध्ये आपल्याला करोडो करोडो लोकांना त्यांची घरं सोडावी लागणार आहेत, अरबो लोकांना. मग तुम्ही विचार करा की हा संकट आपल्या किती तोंडावर आला आहे.